संजय,
समाजाचा विषय आहे.
मी संजय कोळी.
काय सांगणार, एकीकडे आज पंतप्रधान वाढवण बंदरच्या भूमिपूजन करत आहेत आणि तुम्ही इकडे विरोध करतात, काय विषय आहे?
मी संजय कोळी, वसई मच्छीमार माजी चेअरमॅन, वसई विरार महापालिका माजी नगरसेवक. आमच्यासोबतच वसई मच्छीमारचे चेअरमॅन आहेत, आमचे गावचे पाटील आहेत, व्हाईस चेअरमॅन होते, आमचे व्हॅलेंटाईन मिरची आहेत. आम्ही सर्वजण वेगवेगळ्या संघटना पण आम्ही जोडीला. आम्हाला फार कमी वेळ मिळाला, कारण आजचं जे त्यांनी भूमिपूजनाची तारीख जी ठरवली ती भूमिपूजनाची तारीख आम्हाला अंधारात देऊन, म्हणजे सर्व मच्छीमार मासेमारीला जातील आणि आम्ही चुपकेसे हा भूमिपूजनाचा कार्यक्रम करू. पण आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढं आम्ही मच्छीमार एकत्र केले आणि आज आंदोलन आम्ही केलेलं आहे. हे आंदोलन अशासाठी केलेलं आहे की आज बघा की Wadhwan Bandar एवढं सोपं वाटतं आपल्याला नाहीये. या वाढवण बंदराचं जे वाढवण गाव जे आहे त्या आजूबाजूच्या 14 सोसायट्या बाधित होणार आहेत, त्या तर नष्टच होणार आहेत, ते गावं पण नष्ट होणार आहेत. परंतु मुंबईपासून ते झाईपर्यंत, महाराष्ट्राच्या झाईपर्यंत संपूर्ण जे मच्छीमार फिशिंगसाठी या कॉन्टिनेंटल शेल्फवर गोल्डन बेल्ट ज्याला आम्ही म्हणतो, उथळ पाण्याचं ठिकाण, जिथं आमचा पारंपरिक मच्छीमारीसाठी सोय आहे आणि आम्ही खोल मच्छीमारी खोल समुद्रात नाही करू शकत, आम्ही इथंच करू शकतो. हा संपूर्ण क्षेत्र हा त्या वाढवण बंदराच्या समोर आहे आणि हे Wadhwan Bandar 5000 एकरमध्ये होणार आहे आणि 5000 एकरचा जो भराव टाकल्यानंतर त्या पाण्यामध्ये तो पाणी जो ग्लोबल वॉर्मिंगचा संकट आहेच, म्हणजे आपण सांगतो की समुद्राचे स्तर वाढत चाललेले आहेत आणि हा भराव केल्यानंतर सुद्धा ह्याचा इम्पॅक्ट पडणार आहे. मग हा पाणी जाणार कुठून? आमच्या गावात शिरणार, आमच्या किनारपट्टीला शिरणार. म्हणून हा एक भाग. दुसरा, ह्या 5000 एकर व्यतिरिक्त 17,000 एकर हा मोठमोठी जहाजं, मालवाहू जहाजं, म्हणजे आता आमच्या जाळी फाटतात मासेमारीला असता, आमचे बोटींना धडक बसते, पण हे बंदर झाल्यानंतर हजारोच्या संख्येने तिकडे मालवाहू जहाजं येणार, त्यांना पार्किंगसाठी जागा लागणार. आमचे मासेमारी क्षेत्र जे 17,000 आणि 5,000 एकरमध्ये हे संपूर्ण आमचं जाणार आहे. हा 15,000 एकर हे पार्किंगसाठी वापरणार आहेत. याशिवाय 17,000 एकर हा चॅनल असणार आहे मुंबईपासून ते वाढवण बंदरापर्यंत ह्या मोठ्या मालवाहू जहाजांचं दळणवळणसाठी. म्हणजे आम्ही आमच्या सर्व झाईपासून ते मुंबईच्या किनारपट्टीला हा आडोसा बसला, आम्ही भर समुद्रात जाऊ शकत नाही. जर नेव्ही कोस्टगार्डने आम्हाला बंदिस्त घातलं तिकडे तर आम्ही मासेमारी कुठे करणार? आणि अशी पण 5, 15 आणि 17 37,000 एकरचं आमचं मासेमारी क्षेत्र जाईल. शिवाय वाढवण बंदराच्या आजूबाजूला जमिनीवर 10-15 एकरचं अजून ऍडिशनल त्यांचं हे येणार, व्यवस्थापन येणार आहे. मग हा तिकडचा समाज इकडचा समाज जाणार कुठे? मोदी साहेबांनी याचं जरा नॉलेज घ्यावं. मी त्यांना आग्रह करतो, प्रत्येक वेळेला लाल किल्ल्यावरून 15 ऑगस्टला आणि 26 ऑगस्टला सांगतात की मेरे 140 देशवासियो, 140 देशवासी आम्ही आहोत की नाही आहोत? हा, मग कोणासाठी तुम्ही फक्त बोलतात, दिखावा करायचा? आता हे म्हणतात की आपलं जीडीपी वाढलं पाहिजे. जीडीपी कसं बनतं? मला ते भाषणामध्ये सांगायचं राहून गेलं. जीडीपी कसं बनतं? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट जीडीपीचा अर्थ आहे म्हणजे एकंदरीत लोकल प्रोडक्शन, आज आम्ही मच्छीमारांचं एवढं प्रोडक्शन आहे माशांचं, आज आम्ही त्या माध्यमातून लोकांना पोषक आहार देतो. आज त्या माशांचं परकीय चलन आपल्याला एक्सपोर्ट झाल्यानंतर मिळतं, मग हे GDP मध्ये कारणीभूत नाहीये? आज एवढं मोठं जर परकीय चलन आपल्याला मिळत असेल या संपूर्ण किनारपट्टीचं, जर गुजरातपासून ते बंगालपर्यंत या संपूर्ण किनारपट्टीचं आपल्याला GDP वाढवण्यासाठी मोठ्या म्हणजे निदान माझ्या मते अर्धा टक्का तरी असेल की नाही? मग अर्धा टक्का GDP घसरलं तर किती फरक पडणार आहे?
तुम्ही एकीकडे वर्षानुवर्ष हा असं आंदोलन करत आहात, पण आज वेळ आलेली आहे, आज भूमिपूजन आहे, आता थांबू शकत का हा प्रोजेक्ट?
हा, आम्ही थांबू शकतो, थांबू शकतो.
थांबू शकत.
बघा की शिवस्मारकाचं त्यांनी असंच आमच्या लोकांना अटक केलं, भूमिपूजन आम्ही लपून छपून ट्रेननी आमच्या बसेस अटक थांबवल्या, पण आम्ही काही लोक लपून छपून ट्रेननी गेलो त्या ठिकाणी जिथं कसाबनी अटॅक केला होता त्या ह्याच्या ठिकाणी बंदरात तिकडे गेलो आणि जिथं त्या बंदराच्या समोर आपलं हे राजभवन आणि त्या नेवीनगरच्या आखातामध्ये तिकडे शेवाळ आहेत, तिकडे ते भराव करून तिकडे स्मारक बांधणार होतं. आम्ही त्यांना पर्याय दिला की बँडस्टँडचा खडक आहे आणि पाण्यामध्ये खडक आहे, तर पाण्यावर आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला भराव करायची गरज नाही, पण त्यांना तिकडचाच आग्रह होता. पण आम्ही तो विरोध केला. आम्ही बंदरावर जाऊन काळे झेंडे, अगदी त्यांची होवरक्राफ्ट आली आणि तेव्हा मी काळे झेंडे लागले, आम्ही थांबवलो. आजपर्यंत शिवस्मारकाचं काम झालं नाही. आपलं शिवाजी महाराजांचा आदर करतो, त्यांचं स्मारक झालं पाहिजे ते, पण कुठे जर बँडस्टँड हे पर्यटन ठिकाण असेल तर पर्यटन ठिकाणाच्या समोर करा ना. क्रॉफर्ड मार्केट, हे क्रॉफर्ड मार्केट सुद्धा तशाच पद्धतीने हलवलं होतं. आम्ही तिकडे क्रॉफर्ड मार्केटचं आंदोलन केलं, आम्ही जेलमध्ये बसलो, पण ते क्रॉफर्ड मार्केट आमचं हक्काचं आम्ही तिकडे टिकून ठेवलं. हे काय जर गुजरातचा आणि गुजरातचा सपोर्ट आहे, महाराष्ट्रातील सर्व मच्छीमार जर एकत्र झाले, कोणाची हिंमत आहे ते करायला? आम्ही सध्या विखुरलो आहोत, सगळे एकत्र आम्ही बोटी घेऊन सगळे तिकडे गेलो, कोणाची हिंमत आहे तिकडे डंप करायला? आम्ही करूच देणार नाही. आमच्या प्रेतावरून तुम्हाला जावं लागेल, तेव्हा ते बंदर तुम्ही हात घाला, त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
जाणार तिथे.
शेवटचा प्रश्न, हा जनतेचा विकास आहे की जसा आरोप लावला आहे दोन लोकांच्या?
मोदी साहेब म्हणतात की सबका साथ सबका विकास. आज किती वर्ष झाली? 2014 पासून स्लोगन तुम्ही 2014 पासून म्हणता की सबका साथ सबका विकास. आता ह्या बंदराच्या याच्या आंदोलन म्हणजे बंदराच्या स्वरूपात तुम्ही किती लोकांना, किती सामान्य मच्छीमारांना, शेतकऱ्यांना आणि ह्यांना बर्बाद करत आहेत. हा सबका विकास झाला का?